बातमी आहे जुन्नर तालुक्यात. बेल्हे येथील एक सरबत, ज्यूस व बर्फाचे गोळे बनवणारा व्यावसायिक राजेश निषाद यांनी आणलेल्या बर्फाच्या लादीमध्ये मेलेला उंदीर सापडला असतानाही त्यांनी तोच बर्फ इतर व्यावसायिकांना विकल्याची धक्कादायक घटना बेल्हे येथे घडली असून सदर मेलेल्या उंदरामुळे उसाचा रस, बर्फाचा गोळा, बर्फाचा लिंबू सरबत इत्यादी पिण्यामुळे लहान मुले व प्रवाशांना त्रास झाल्यास त्याला जबाबदार कोण? बर्फ बनविणाऱ्या कारखान्यांमध्ये होत असलेला हलगर्जीपणा किंवा राजेश निषाद यांनी आणलेल्या बर्फ साठवून ठेवलेल्या ठिकाणी नसलेली स्वच्छता व त्या ठिकाणी असलेला उंदीर, घुशी यांचा वावर यामुळे त्या बर्फाच्या लादीत उंदीर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे असतानाही सदर बर्फ विकण्याचे काम चालू होते. व्यवसाय करताना स्वच्छता असणे गरजेचे आहे, परंतु या बर्फ विक्रेत्यावर कोणाचाही अंकुश नसल्याने लहान मुलांना यापासून काही अपाय झाल्यास याला जबाबदार कोण? उन्हाळा अतिशय कडक असल्याने दुचाकी किंवा चारचाकीमधून प्रवास करताना घशाला सारखी कोरड पडत असते. पर्यायाने रस्त्याच्या कडेला असणारे लिंबू पाणी, सरबत, निरा स्टॉल, उसाचा रस लक्ष वेधून घेतात व एकाच वेळी दोन दोन ग्लास रिचवून आपण पुढच्या प्रवासाला निघतो. पण लिंबू पाण्यातले व सरबताचे पाणी कशाचे आहे, कोठून आणले आहे, त्यात साखर आहे का किंवा त्यात सॅकरीनसारखा पदार्थ मिसळला आहे का? तसेच बर्फ बनविताना वापरलेले पाणी शुद्ध होते का? बर्फ साठविण्याची जागा चांगली आहे का? त्या ठिकाणी मोकाट कुत्री, डुकरे येऊन बसतात का? लिंबू पाणी किंवा सरबत बनविणाऱ्याच्या हाताला काही जखमा झालेल्या आहेत का? त्यापासून आपल्याला व बरोबर असणाऱ्या लहान बालकांना काही संसर्ग होईल का? यापैकी एकाही गोष्टींचा आपण विचार न करता डोळे झाकून पिऊन टाकता. याविषयी संबंधित खात्याने लक्ष घालणे गरजेचे आहे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार यांना कोणी दिला? तेव्हा रस्त्यावरील लिंबू पाणी, बर्फ घातलेला उसाचा रस, आकर्षक बाटल्यामधील सरबत व निरा पिताय, पण सावधान जरा, जपूनच, कारण आपले आरोग्य आपणच सांभाळले पाहिजे.